नमस्कार, मी रीना ठाकूर. Kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
sawantwadi Bhatwadi येथील दत्त मंदिर जवळील रस्त्याचे भूमिपूजन आज माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता होण्यासाठी माजी नगरसेवक नासिर शेख व दीपाली भालेकर यांनी प्रयत्न केले होते. kankavli येथील अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नौदल दिन सोहळा झाल्यानंतर नौदल परिवाराचा विशेष सोहळा तारकर्ली येथे संपन्न झाला. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, अभियंता अजित पाटील, तहसीलदार वर्षा झालटे यांना Chief of the Naval Staff मेडलने नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ST महामंडळाचे अधिकारी कर्मचारी रोज प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर असतात. मात्र त्यांना विरंगुळा मिळावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ST महामंडळाने या कर्मचाऱ्यांसाठी खास लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. मात्र त्यांना विरंगुळा मिळावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ST महामंडळाने या कर्मचाऱ्यांसाठी खास लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन sawantwadi येथील जिमखाना मैदानावर करण्यात आले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्त आंबेडकरी अनुयायांनी दादरच्या चैत्यभूमीवर गर्दी केली आहे. चैत्यभूमीवर अवघा भीमसागर लोटलाय. यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
याबरोबरच Kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.